shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी ही lakshmipanchami म्हणून साजरी केली जाते आणि यावर्षी lakshmipanchami शनिवारी म्हणजे तेरा एप्रिल रोजी साजरी होणार आहे. संपत्ती आणि समृद्धीसाठी समर्पित या दिवशी देवी लक्ष्मीची उपवास आणि उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. नवीन वर्षातील पहिली पंचमी असल्याने लक्ष्मी पंचमीला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि क्षीरसागरात गेली. महालक्ष्मीचे गमन झाल्यामुळे सर्व देवता श्रीविहीन झाले. तेव्हा देवराज इंद्र यांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष विधिविधांनी त्यांच्यासाठी व्रत केले. त्यांचे अनुसरण करत इतर देवतांनी देखील देवी लक्ष्मीसाठी व्रत केले. देवताच नव्हे तर असुरांनी देखील देवीसाठी उपवास उपासना हे केले. या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि आपल्या भक्तांची हाक ऐकली. व्रत समाप्ती पश्चात माता पुन्हा उत्पन्न झाली आणि त्यांचा विवाह श्रीहरी विष्णूसह संपन्न झाला. देवता पुन्हा देवीची कृपा मिळाल्यामुळे धन्य झाले. ही तिथी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी असल्याचे मानले जाते आणि म्हणूनच ही तिथी लक्ष्मी पंचमी व्रत रूपात साजरी केली जाते. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहेत, हे सर्व नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मात लक्ष्मी मातेला संपत्तीची देवी मानली जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न झाल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. लक्ष्मी पूजनाचा सर्वात मोठा दिवस दिवाळीत असतो, पण त्याआधी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे, ती म्हणजे लक्ष्मी पंचमीचे व्रत करून देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. त्याचबरोबर लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या वस्तू जर आपण लक्ष्मी मातेला अर्पण केल्या तर त्यामुळे सुद्धा आपल्या धनाच्या देवीची भरभरून कृपाही होत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. तर आपल्याला हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घराची सर्व दारं आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, अलक्ष्मी आहे, ते आपण घरातनं बाहेर काढतोय. म्हणून आपल्याला दरवाजे आणि खिडक्या खोलायच्यात आणि मग हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, हा संपूर्ण उपाय आपल्या देवघरामध्ये बसून करायचा आहे. आपल्याला एक कापूरदानी घ्यायची आहे. जर कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा एक मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर असणं आपल्या घरे घरामध्ये गरजेचं आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, दूर करण्याचं काम भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आपल्याला आवर्जून भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर तीन हिरव्या वेलची घ्यायच्यात. लवंगा आणि वेलची जी आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. लवंगा आणि वेलची ह्या दोन्हीही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवांसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने हा कापूरदानीमधला कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ह्याचा जो धूर तयार होईल तेव्हा आपल्याला निरंतर ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळ करता ही कापूरदानी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर ही कापूरदानी आपल्याला उचलायची आणि त्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही कापूरदानी आपल्याला फिरवायची. फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये ही कापूरदानी फिरा फिरवायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध ही कापूरदानी नेऊन ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर कापूरदानीमध्ये ज्या वस्तू काही जळालेल्या असतील, काही अशाच असतील, त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापेक्षा थोडा लांब नेऊन फेकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, ती घरातनं काढता पाय करून निघून जाईल. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा दोष नसतात तशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. आणि आज आहे lakshmipanchami. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.